अग्रिम मान्य नाही. अग्रिम अग्रिम शंभर टक्के पीक विमा.
गेल्याच्या नंतर पीक सर्व खरडून गेल्यामुळं अटॅक येऊन स्वतः मृत्यू पावली. आता त्याच्यामुळं आम्हाला यायला यायला सुद्धा वेळ झाला. सावड आम्ही त्या पाहिजे.
वैयक्तिक सर्वे, वैयक्तिक सर्वे, शेतकरी एकजुटीचा.
शेतकरी एकजुटीचा शंभर टक्के विमा मिळालाच पाहिजे. वैयक्तिक येऊन पंचनामे के- केले पाहिजे.
वय सर्वे, शंभर टक्के पीक विमा, शंभर टक्के पीक विमा, शंभर टक्के पीक विमा. झालेल्या अतिमुसळधार पावसामुळे हिंगोली, परभणी व नांदेड जिल्ह्यात जे नुकसान झाले, तसेच आमच्या जिंतूर तालुक्यात झाले. आम्ही सर्व जमलेले शेतकरी बांधव हे बोर्डी, कसर, डवरा, मुडा, देवगाव, धानोऱ्याचे असून आम्हाला करपरा, मुख्य नदी, रेपी, नागणी व पाची पांडव यांचा विळखा आहे. यामुळे आमच्या जमिनीतील शंभर टक्के पिके उद्ध्वस्त झालेली आहेत आणि पीक विमा कंपनीकडून सॅम्पल सर्वे लागू करण्यात आलेले आहेत, ते आम्हाला मान्य नाहीत. आमचे वैयक्तिक पंचनामे करण्यात यावेत. आम्ही सोबत नॉट कॅम्पमध्ये काढलेले फोटो व व्हिडिओ आणलेले आहेत, पण इथे आले असता कृषी अधिकारी संबंधित कोणीही उपस्थित नाही, आमची दखल घ्यायला तयार नाही. आणि जे आमची जमीन पूर्णतः खरडून गेलेली आहे आणि सॅम्पल सर्वे हे आम्हाला मान्य नाहीत. आम्हाला योग्य तो न्याय न्याय देण्यात यावा, विमा कंपनीने लेखी आश्वासन द्यावे, एवढी आमची अपेक्षा आहे.